नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका पुन्हा एकदा घेऊन आले आहे छान अशी एक भरती अपडेट जी निघालेली आहे बघा नागपूर महानगरपालिकेमार्फत. गट क या पदाकरता जे आहे सरळ सेवा स्वरूपाने जे आहे भरती भरण्यात येणार आहे. भरतीमध्ये कुठल्या प्रकारची पदं असणार आहे, पदसंख्या काय असणार आहे या बाबतीतली संपूर्ण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या अशा भरतीच्या अपडेट्स असतील त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर सुरुवात करा आजच्या भरतीला. बघा, या भरतीमधलं जे पहिलं पद असणार आहे ते कनिष्ठ अभियंता स्थापत्याकरिता असणार आहे. यामध्ये पदसंख्या बघा 36 इतकी असणार आहे. याकरिता शैक्षणिक पात्रता बघा तर स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा समतुल्य कुठल्याही प्रकारची तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी जो आहे अर्ज हा करू शकता. यामध्ये वयोमर्यादा बघा 18 ते 38 वर्ष वयोगट तुमचा जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करण्यास पात्र असणार आहे. वेतन बघा मित्रांनो 38,600 ते 1,22,800 इतकं तुम्हाला या ठिकाणी वेतन हे असणार आहे. आता बघूया नंतरचं पद. मग नंतरचं पद बघा कनिष्ठ अभियंता विद्युत याकरिता जी पदसंख्या आहे ती आहे 3 आणि शैक्षणिक पात्रता बघा इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी पदवी किंवा समतुल्य कुठल्याही प्रकारची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वयाची मर्यादा बघा इथे सुद्धा 18 ते 38 वर्ष वयोगट तुमचा असणे आवश्यक असणार आहे आणि वयामध्ये काही सवलत वगैरे आहे तर ती आपण डिटेल नोटिफिकेशनमध्ये बघूया. नंतर बघा वेतन तर 38,600 ते 1,22,800 इतकं वेतन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नंतरचं पद बघा नर्स परिचारिका याकरता 52 इतकीची पदसंख्या असणार आहे. याकरता शैक्षणिक पात्रता बघा 12वी उत्तीर्ण तुम्ही या ठिकाणी असणे आवश्यक आहे. सोबतच GNMचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. याकरिता वयोमर्यादा बघा 18 ते 38 वर्ष वयोगट तुमच्या या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर बघा वेतन तर 35,400 ते 1,12,400 इतकं तुमचं या ठिकाणी वेतन हे असणार आहे. नंतरचं पद बघा वृक्ष अधिकारी याकरिता 4 इतकी ही पदसंख्या असणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा BSc horticulture, agriculture, botany, forest पदवी किंवा वनस्पतीशास्त्रातील पदवी तुमच्याकडे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. सोबतच 5 वर्षाचा अनुभवसुद्धा तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा बघा 18 ते 38 वर्ष वयोगट तुमचा या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर बघा वेतन तर 35,400 ते 1,12,400 या ठिकाणी तुम्हाला वेतन हे मिळणार आहे. नंतरचं पद बघा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरता जे पदसंख्या 150 इतकी असणार आहे. शैक्षणिक पात्रता बघू शकता स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. नंतर बघा वयोमर्यादा तर 18 ते 38 वर्ष वयोगट तुमचं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बघा मित्रांनो वेतन इथं 25,500 ते 81,100 इतकं हे तुम्हाला असणार आहे. आता बघूया या भरती बाबतीतली इतर माहिती. तर अर्ज करण्याला जे आहे ते 26 डिसेंबर 2024पासून सुरुवात झालेली आहे आणि 15 जानेवारी 2025 ही त्याची लास्ट डेट असणार आहे. आणि निवड कशा प्रकारे होणार आहे त्या जाहिरातमध्ये बघूयात आपण ते.
आता फीज किती भरावी लागणार आहे? तर खुल्या प्रवर्गाकरिता 1000 रुपये, मागासवर्गीय, अनाथ तसे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता जे 900 रुपये तुम्हाला या ठिकाणी फी भरावी लागणार आहे. तर खाली दिलेल्या वेबसाईटवरती तुम्हाला जो आहे तो अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावायचा आहे मित्रांनो. चला तर बघूया या भरती बाबतीतलं संपूर्ण डिटेल नोटिफिकेशन. तर बघा मित्रांनो, हे आहे संपूर्ण नोटिफिकेशन. तर यामध्ये त्यांनी दिलं आहे की नागपूर महानगरपालिका यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यामध्ये ज्या नागपूर महानगरपालिकेच्या या वेबसाईटवरती तुम्ही जर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा असे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. तर बघा, त्यांनी काही खाली महत्त्वाच्या डेट्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर 26 डिसेंबरपासून जे आहे ते अर्जाला सुरुवात झालेली आहे आणि 15 जानेवारी त्याची लास्ट डेट आहे. त्यामुळे जर अर्ज करायचा असेल तर प्लीज थोडी घाई करा, कारण की 15 जानेवारी त्याची लास्ट डेट आहे. तर बघा, nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती तुम्हाला जे आहे ते अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे तुमची एक्झाम कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि या परीक्षेचे वेळ वगैरे किंवा परीक्षा केंद्र कुठलं असणार आहे या बाबतीतली संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला या संकेतस्थळावरती जे आहे ते वेळोवेळी उपलब्ध होणार आहे. तो तुम्ही जर अर्ज करत असणार तर या संकेतस्थळावरती तुम्हाला जे आहे नेहमी नेहमी या बाबतीतले अपडेट्स जे आहे ते बघावी लागणार आहे. इथे बघा, त्यांनी दिलं आहे की जे आपण अगोदरच पाहिलेलं आहे वेतन श्रेणी कशा प्रकारे असणार आहे त्याचा चार्ट या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. खाली त्यांनी आरक्षणाबाबतीचा तपशील दिलेला आहे. पाचही पदांकरिता कुठल्या कॅटेगरीमध्ये किती पदं आहेत तर यांचा त्यांनी तपशील या ठिकाणी दिला आहे. तर तुम्हाला आवश्यक असणाऱ्या पदाची जी माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. नंतर बघा, या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक पात्रता डिटेलमध्ये दिली आहे, तर तुम्ही संपूर्ण नोटिफिकेशन नक्की वाचा. तर खाली बघा, त्यांनी आरक्षणाबाबतीतल्या सर्वसाधारण तरतुदी ते या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून जो अर्ज करणार आहात तर त्याच्या तरतुदी तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या एकदा आणि त्यानंतर जो आहे तो अर्ज करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वयोमर्यादेचा जो तपशील या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर किमान वयोमर्यादा जी आहे ते 18 वर्ष आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त ते 38 वर्ष आणि वयामध्ये जे कन्सेशन वगैरे असणार आहे तर त्या बाबतीतला हे चार्ट या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पूर्ण संपूर्ण हे चार्ट वाचा. आणि तर खाली बघा, त्यांनी दिलं आहे की निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, निवडीची पद्धत काय असणार आहे. जर तुम्हाला खरंच या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर प्लीज लवकरात लवकर करा, कारण की 15 जानेवारी त्याची लास्ट डेट असणार आहे. तर बघा, हे आहे संपूर्ण नोटिफिकेशन मित्रांनो. तर ही होती आजची भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर पुन्हा भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.